हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हा एक Kambar patta करत आहे. डोहाळजेवणाचा जो आपण सेट करतो आहे त्यावरचा हा Kambar patta आहे, त्यामुळे मी भरपूर मोठा केला आहे बेल्ट वगैरे त्याचा, आणि अगदी सोपा साधा असा आहे. आणि आपण नुसतं हिरवा रंग न घेता जोडीला पिवळा घेतला आहे, कारण नुसतं हिरव्यानी काही म्हणजे थोडा वेगळाही रंग छान दिसतो त्याच्यात, म्हणून आपण असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हा करायला. आणि असाच Kambar patta तुम्ही लागल्यास हळदी फंक्शनच्या कार्यक्रम ज्वेलरी सेट जो आपण केला आहे त्यासाठी सुद्धा करू शकता, यातही कारण पिवळा रंग आहेच. तर आपण Haldi function ज्वेलरी आपला डोहाळजेवणाचा ज्वेलरी सेट जो केला आहे त्यातला आता आपलं काय काय झालं आहे पहा. या दोन Waki केल्या आहेत आपण, ही कानातली आहेत दोन, Bindi केली होती, हा छल्ला केलेला आहे आणि हे Necklace किंवा गळ्यातलं केलेलं आहे. तर असं इतकं सुंदर आपलं बाकीच्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आता यात आपण कंबरपट्टासुद्धा केलेला आहे. आता एक आपण राखी म्हणून केली होती कमळाची, तर त्या राखीचीच मी हे करायचा विचारात आहे अंगठी. ते बा ही राखी तुम्हाला आठवत असेल केलेली कमळासारखी, तर या राखीचीच आपण अंगठी करू शकतो. हे पानासारखं आहे, तिथे फक्त बटन लावलं की खालून आपण बटन लावून मस्त याला अंगठीसारखा उपयोग करू शकतो. पिवळं हिरवंच कॉम्बिनेशन आहे, जे कंबरपट्ट्यात आहे तेच हेही कॉम्बिनेशन, त्यामुळे Kambar patta आणि राखी दोन्ही आपलं तयार झालं. आता अगदीच सोपा आहे Kambar patta आणि राखी, तर याचा व्हिडिओ आपला ऑलरेडी सेपरेट आहेच केलेला, त्यामुळे मी काही ते दाखवणार नाही आहे की ते कमळाचं फूल कसं केलं आहे, पण आपण त्याची अंगठी केली करणार आहे. म्हणजे मी हा बेल्ट काढते आता आणि इथे फक्त असं बटन एक जोडलं, प्रेस बटन, की आपल्याला हे छान अंगठीसारखं घालता येईल बोटात, किंवा तार लावली तरी चालेल. तर असं ही सुंदर अंगठी आणि हे Kambar patta दोन्ही आपला आता तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर असा हा Kambar patta आहे आणि याला जवळपास 50-60 ग्रॅम, हा 55 ग्रॅम दोन्ही रंग मिळून लोकर लागलेली आहे, कारण मोत्याचंच वजन याचं 8-9 ग्रॅम जवळपास मोत्यांचंच वजन आहे, 9-10 ग्रॅम, आणि टोटल वजन याचं 30-35 ग्रॅम आहे. त्यामुळे आपल्याला 20-25 ग्रॅम लोकरीत मस्त हा Kambar patta होणार आहे. तर आपण 10 फुलं करायची आहेत आणि सुंदर त्याचा हा Kambar patta करायचा. चला तर पटकन आपण पॅटर्न पाहू, करायला सुरुवात करू. पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन पॅटर्न बघा आणि Kambar patta करा. की आपण हे दोन रंग घेत आहे, हिरवा आहेच आपला बाय डिफॉल्ट आणि थोडासा पिवळा घेत आहे, कारण सुईने 1.75 तर आहेच, मोती ओवायसाठी म्हणून बारीक सुई घेतली आहे 1 mmची. याशिवाय आपल्याला मोती लागणार आहेत.
हे मोती घेतलेले आहेत मी, बऱ्यापैकी मोठे आहेत साधारण. तर तुम्हाला तुमच्या जवळ जसे मोठे असतील तसे घ्या, म्हणजे लहान नका घेऊ, फक्त मीडियम साईजचे किंवा त्याहून मोठे आहेत हे मीडियमपेक्षा. तर हे मोती घेतले. सुरुवात करणार आहे आपण पिवळ्या रंगाने आणि हा एक मोती जो आहे तो आपण पिवळ्या रंगामध्ये ओवून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी स्लिप not करते, एक चेन करा आणि यात आता मोती ओवून घ्या. तर मोती ओवायसाठी आपण ही बारीक सुई घेतली, पुन्हा मोती त्यात सुई त्यात घातली, मोत्यात वर्किंग लूपमध्ये घालून आडे दिले थोडे आणि आता हे आपलं मोती त्यात ओवल्या गेला. आता परत आपल्या नेहमीच्या म्हणजे 1.75च्या सुईनी एक चेन करून फिक्स करा याला मोत्याला. नंतर 5 चेन करा, 1 2 3 4 5, एक चेन वेगळी प्लस या 5 चेन वेगळ्या आणि इकडे पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्या. दोरा वर ठेवा असा आणि स्लिप स्टिच करा. पुन्हा 5 चेन करा, 1 2 3 4 5 आणि इकडे जी एक चेन केली होती मणी फिक्स करण्यासाठी त्यामध्ये आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. या स्लिप स्टिचने जोडून घेतलं. आता या पाच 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 चेनचे लूप दोन्ही साईडने आले आहे मोत्याच्या. तर या लूपमध्ये आपल्याला करायचं आहे पुढचं काम, म्हणून आपण एक सरळ स्लिप स्टिच करून या लूपमध्ये आधी टाका घेतला. आता इथे पॉपकॉर्न करायचा आहे 4 DCचा, 1 2 3. पहिला डबल क्रोशे म्हणून आपण 3 चेन केल्या. आता 3 डबल क्रोशे याच गॅपमध्ये करू. Double crochet 1, double crochet 2, double crochet 3. एक 3 चेनचा आणि 3 हे डबल क्रोशे, असे 4 डबल क्रोशे झाले. टाका मोठा केला, पहिल्या टाक्यामध्ये घातली, 3 चेनचा पहिला डबल क्रोशे होता ना म्हणून तिसऱ्या चेनमध्ये घातली आणि हा टाका त्यातून पास केला, म्हणजे हा झाला पॉपकॉर्न्स. इकडे सरकवून घ्या सफिशियंट. 4 चेन करा, 1 2 3 4 आणि परत इथे असाच पॉपकॉर्न करा. तर या साईडला असे 4 पॉपकॉर्न करायचे आहेत आपल्याला, 4 DC popcorn म्हणजे 4 डबल क्रोशे करायचे पूर्ण. Double crochet 1 2 3 4. सुई काढायची लूपमधून, पहिल्या डबल क्रोशेट टाकायची आणि हा लूप त्यातून पास करायचा. पुन्हा 4 चेन, 1 2 3 4.
परत इथे 4 DCचा पॉपकॉर्न असे 2 झाले. आता 4 करायचे आपल्याला, 2 आणखीन करते. बघा, मण्याच्या एका बाजूला 4 डबल क्रोशे, 4 डबल क्रोशे पॉपकॉर्न असे 4 वेळा केलं मी, मध्ये 4 चेन, पुन्हा 4 चेन केल्या, 1 2 3 4. आणि आता आपण पुढच्या 5 चेनच्या गॅपमध्ये, 2 5 चेनच्या दोन्ही बाजूनी एक एक स्पेस होती, तर त्यातल्या पुढच्या गॅपमध्ये पुन्हा असंच करणार आहे. 4 DC popcorn, 1 2 3 4. हे दुसऱ्या बाजूला करत आहे आपण आता. मण्याच्या एका बाजूला 4 पॉपकॉर्न आणि दुसऱ्या बाजूला 4 पॉपकॉर्न. पास करा यातून, 4 चेन, 1 2 3 4. आणि पुन्हा त्यातच आणखीन 3 असे पॉपकॉर्न करा. जसे हे या बाजूला 4 झाले तसे इकडे 4, 4 पॉपकॉर्न या बाजूला आणि 4 या बाजूला, असे 8 वेळा पॉपकॉर्न झाले आपले. आता शेवटच्या 4 चेन करून या पहिल्या पॉपकॉर्नच्या टोकावर आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ आणि हा दोरासुद्धा कापून घ्या. पुढचा राऊंड आपल्याला हिरव्यानी करायचा. आता पुढच्या राऊंडसाठी आपण हिरवा दोरा जोडू. कोणत्याही 4 चेनच्या स्पेसमध्ये हिरवा दोरा जोडा. एक चेन करा, लेफ्टला सरकवा, एक single crochet, 1 single crochet, 1 half double crochet, 2 double crochet, double crochet 1, double crochet 2, again 1 half double crochet and 1 single crochet. काय काय केलं आपण? एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, मग पुन्हा एक 2 डबल क्रोशे आणि मग परत एक हाफ डबल क्रोशे, एक सिंगल क्रोशे. आता असं प्रत्येक या गॅपमध्ये करायचं आहे. पुढच्या गॅपमध्ये चेन टाका घेतला, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, 2 double crochet, double crochet 1, double crochet 2, एक हाफ डबल क्रोशे आणि एक सिंगल क्रोशे. असं प्रत्येक गॅपमध्ये करा. 2 गॅप केल्या, 8 आहेत अशा गॅप. पुढच्या गॅपमध्ये घ्या आता परत एक single crochet 1, half double crochet 1, double crochet 2, half double crochet 1 again and single crochet 1. आता असं 8ही गॅपमध्ये पूर्ण करून घ्या. दोन्ही बाजूचे पूर्ण झाले माझे 8ही याच्यात करून. शेवटचा सिंगल क्रोशे केला मी आणि आता पहिला जो सिंगल क्रोशे केला होता त्याच्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. दोरा पाठीमागे घ्या आणि हाईड करून घ्या.
हा दोरा मागे घेऊ आता आणि हाईड करून घेऊ. आता असंच एक पूर्ण फूल बनवा, फक्त शेवटच्या दोन पाकळ्यांचं हे हिरवा भाग करायचा राहू द्याल, बाकी पूर्ण असंच्या असं आपण आणखीन एक फूल बनवून घेऊ. म्हणजे मी जोडायचं कसं हे सांगते तुम्हाला. बघा, हे पूर्ण झालेलं फूल आणि दुसऱ्या फुलाचे मी दोन हिरव्या पाकळ्या करायच्या ठेवलेल्या आहेत. आता आपण हे जोडायचं कसं पाहू. दोन ठिकाणी जोडायचं आहे ते. तर पुढच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे एवढं करून घ्या. Single crochet 1, half double crochet 1, double crochet 1. आणि आता ह्याला आपल्याला उलट्या साईडनी या दोन डबल क्रोशेंच्या मध्ये पहा, हे दोन डबल क्रोशे इथे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सुई घालून हे दोन्ही जोडून घ्यायचं, स्लिप स्टिचने जोडायचं फक्त. आणि आता पुढचा भाग करायचा. पुढचा भाग म्हणजे काय आहे, तर एक डबल क्रोशे, एकच डबल क्रोशे केला आहे आपण, दुसरा करायचा आहे अजून, तर तो एक डबल क्रोशे करा, एक हाफ डबल क्रोशे आणि एक सिंगल क्रोशे, म्हणजे असं हे जोडलं गेलं. आता असंच दुसरंही जोडायचं आहे आपल्याला, दुसरी पाकळी, दोन दोन पाकळ्या जोडायच्या. पुन्हा एक सिंगल क्रोशे केला, एक हाफ डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे, एवढं करून घ्यायचं. Single crochet, half double crochet, double crochet. आता हा दुसऱ्या पाकळीचा मधला भाग काढायचा आणि त्यातून हा टाका पास करायचा. मग परत दुसरा double crochet, half double crochet, single crochet आणि मग स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं याला. बघा, असे छान दोन आपले जोडले गेले. अशी 20 इंच लांबी होईस्तोवर जोडा किंवा 9 एक फुलं येतील मला वाटतं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी हे 9 चौक म्हणजे फुलं जोडून घेतले आहेत एकमेकांना आणि याची साधारण 20 इंच लांबी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी आणखीन एक 9 फुलं हे बरोबर 3 आणि 3 6 आणि 3 9, तर या मधल्या फुलाला खाली अजून एक फुल असंच जोडून घेते, म्हणजे 10 फुलांचं होईल आपला हा Kambar patta. आणि आता आपल्याला हे लटकन करायचे आहे याला, तर ते कसे करायचे ते सांग. 4-5 इंच टोक ठेवून अशी सुरुवात करा की जेणेकरून आपल्याला बांधायला कामात येईल ते. 7 चेन करा, 3 4 5 6 7. आणि आता यात मोती ओवून घ्या. मीडियम आकाराचे हे 6 नंबर वगैरे असतील बहुतेक. ओवून ठेवले असले तुम्ही आधी तसं केलं तरी फारच चांगलं, असं घालण्यापेक्षा ओवून ठेवले असले तर आणखीन सोपं जातं उलट.
तर असं मोती त्यातून ओला की परत 7 चेन करा. 1 2 3 4 5 6 7, chain 7, then 1 bead. तर असे आपल्याला लटकन करायचे. मोती घालताना आपण 0.5 mmची सुई वापरायची आणि बाकी 1.75ची. 1 2 3 4 5 6 7. आणि तर दोरा कापून घ्या. हा असा हा 2चा झाला. मग असं 4 मणी घालून करा, मग 6 मणी घालून करा आणि मग कसे लावले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. असे 2चे प्रत्येकाचे 4 4, 2 मोती घालूनचे 4 पीसेस करा, असे 4 मोती घालूनचे 4 पीसेस करा आणि 6 मोती घालूनचे 4 पीसेस करा. एवढं पूर्ण झालं की जोडलेलं मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण आपण याला गाठ मारून घेतली अशी. आणि आता हे 2 टोकं अशी जोडायची आहे, म्हणून आपण इथे दोरा सोडला आहे थोडा थोडा, तर ती दोरा आपण टॅपॅसी निडलनी सरळ त्या फुलांच्या मध्ये असे गोल करून जोडून घेऊ. 2चं, त्याच्या बाहेर 4चं, त्याच्या बाहेर 6चं. आता मी जसे जोडले तसेच तुम्ही जोडले पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या आयडियाने वेगळ्या प्रकाराने जोडलं तरी चालेल. बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी एक फूल आणखीन जोडलं मध्ये करून या 2 रिकाम्या ज्या पाकळ्यांचे भाग होते ना त्याला, आणि हे असे 4 आपण लटकनचे गोल करून घेतले. आतमध्ये 2 मण्यांचं आहे, त्याच्यानंतर 4 मण्यांचं आणि त्याच्यानंतर 6 मण्यांचं. आणि जोडलं कुठे आहे ते पहा, 2-2 फुलांना जोडलं आहे. 2 फुलांचं व्यवस्थित पहा हे कसं जोडलेलं आहे. ज्या रिकाम्या 2 पाकळ्या आहेत त्यातल्या आतल्या पाकळीला 2चं, त्याच्यानंतरच्या पाकळीला 4चं आणि जॉईंट जिथे आहे त्या जॉईंटपाशी 6 मोत्यांचं जोडलं. तर असं आपण दोन्ही साईडनी करून घेतलं. आता आपल्याला याला चेन करायच्या आहे दोन्ही बाजूनी, इकडे 2 आणि या इथे ठेवायचं, इथे लावायची 1 आणि तसंच इकडे सुद्धा 2, आणि त्या सगळ्या चेन आपण पाठीमागे बांधायसाठी ठेवणार आहे. आता या पूर्णची उंची आपण उंची नाही सॉरी लांबी, तर ही 20 इंच झालेली आहे. त्यामुळे आपण पाठीमागे आणखीन 1-1 फूट जरी केलं तर पुरेसं होईल, म्हणजे मोठे चांगले भरपूर बांधायला सोपं जाईल, असं सैल बांधता येईल असं सुद्धा. तर आता मागे आपण कोणतंही डिझाईन न करता फक्त इथे एक दुहेरी दोरा घेऊन चेन करणार आणि इथे सुद्धा दुहेरी दोरा घेऊन चेन करायची. आणि साधारण किती करायच्या चेन आपल्याला, तर 12 इंच. आता एक लक्षात घ्या की दुहेरी दोरा करून जेव्हा आपण चेन करतो आणि तेही आपण मग आता या सुईनी नाही करणार, ही खूपच बारकी सुई आहे आपली 1.75. दुहेरी दोरा घेतल्यामुळे आपण चांगली 3.5नीच करू आपली नेहमीची. आणि 12 इंच जर करायची असेल चेन तुम्हाला तर त्याच्या 5 पट असा दोरा लागेल जवळपास, म्हणजे 60 इंच, 60 इंच असा दुहेरी दोरा करून घ्या आणि मग तिथे सुरुवात करू आपण. आता यासाठी मी ही 3.5 mmची सुई घेतली आहे. दुहेरी दोरा 60 इंच करून घेतला मी, थोडा मोठाही केला तर काही बिघडत नाही, कारण शेवटी आपल्याला हे जोडायचंच आहे. तर मी थोडा मोठाही करून घेते आणखीन याला. आणि आता या दोऱ्याने आपण चेन कशा करायच्या ते पाहू. तर यात हे दोन फुलांना खाली लटकन लावले आहे, वरचे दोन मोकळे ठेवायचे आणि या दोनला आपल्याला करायचं आहे. तर ती 3.5च्या सुईनी आपण याच्यामध्ये हा दोरा पहिले अडकवून घेऊ. पहिला टाका करायला जड जाणार, कारण हे आपलं खालचं सगळं केलं आहे ते 1.75नी केलं आहे. आता इथे फक्त साध्या चेन करायच्या अशा 1 2 3 4 5 6, तर जितक्या होतील तितक्या करा. आपल्याला साधारण याची लांबी 12 इंच व्हायला हवी आहे. या चेन करून झाल्या आहेत माझ्या दुहेरीने साधारण 13 इंच झाल्या आहेत. ठीक आहे, 13 इंच असल्या तर हरकत नाही. आता दुसरी पण मी इकडे 13 इंच करून घेणार. आणि इथे हवं तर तुम्ही छोटंसं एखादं पॉम पॉम म्हणा किंवा काही असं लावलं तरी चालेल, किंवा याच उरलेल्या दोऱ्याचं छोटासा पॉम हे काय म्हणतात टेसल करून केलं तरी चालेल. शेवटी आपण असं एक पफ करून घेऊ शकतो. इथे माझा दोरा कमी पडतो आहे, पण 12 इंच केलं तर बरोबर त्यात पफ बसेल. बस असं छान पफ करून घ्या इथे. तसाच चारही ठिकाणी, म्हणजे आपण 2 आणखीन लावणार आहे टसल. मी करते हे ओम बरोबर, तुम्हाला फक्त एक दाखवण्यापुरतं केलं मी. हां, तर असे हे आपण पॉम पॉम इथे करून घेऊ. तर असे एक या ठिकाणी जोडलं, दुसरं इथे जोडा, म्हणजे एका बाजूला 2 येतील. आणि <clears throat> तसेच इथे सुद्धा याला आणि याला अशी इथे सुद्धा 2 जोडा 12-12 इंच. आणि शेवटी त्याला एक छोटंसं असं पफ करा. नंतर इथे खाली आता तुम्हाला हवे तर लटकन लावा, मला हिरवे लटकन लावायचे आहेत इथे मध्ये असे एवढे एवढे मोती घालून खाली इथे लटकन एक, या इथे एक घाला, 2 आणि 3 4 5 काठाला असे 5 लटकन मी लावणार आहे. तर एवढं सगळं पूर्ण करते आणि मग दाखवते. सगळे लटकन वगैरे लावून पूर्ण झालं आहे माझं हे, आणि खूप सुंदर दिसतोय Kambar patta. पिवळ्या आणि लालचं कॉम्बिनेशन नेहमीच छान दिसतं. मला वाटतं तुम्हालाही खूप आवडलं असेल करायला.
आणि आता हे डेकोरेशन जे केलं आहे मी मण्यांचं वगैरे, ते तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. सगळे जर उभ्या उभ्या माळा लावायच्या असतील तशाही लावल्या तर खूप छान दिसेल. आणि समजा हे जास्त लावायचे असतील गोंडे तसे केलं तर चालेल. कोणत्याही वेगळ्या प्रकाराने तुम्ही तुमचं हे Kambar patta सजवू शकता. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.